कधी अवकाळी तर कधी गारपीट यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यासमोर सातत्याने नवनवीन संकटाचा पाढा जो आहे तो आपल्याला पाहायला मिळत असतो. मात्र या सर्व संकटाला बाजूला करून शेतकरी जो आहे तो आता नवनवीन शेतीमध्ये प्रयोग करताना पाहायला मिळतोय. मी धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यातील एका डाळिंबाच्या शेतीमध्ये आहे. आपण जर पाहिलं तर अक्षरशः एक्सपोर्ट क्वालिटीचे जी डाळिंब आहेत ती या शेतकऱ्यानं जे आहे ते आपल्या या बाग जी आहे ती फुलवलेली पाहायला मिळते आणि मोठं उत्पन्न देखील या शेतकऱ्याला या सर्व डाळिंबाच्या या प्लॉटच्या माध्यमातून मिळताना पाहायला मिळते. अगदी हा माल जो आहे तो परदेशात देखील हा एक्सपोर्ट होताना पाहायला मिळतोय. अगदी जर आपण पाहिले तर 1 किलोमध्ये अगदी 3च हे जे डाळिंब आहेत ते बसताना पाहायला मिळतात आणि चांगल्या पद्धतीने हे उत्पादन जे आहे ते या शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे. माझ्यासोबत ते शेतकरी आहेत. मला सांगा कशा पद्धतीने तुम्ही हे उत्पादन घेतलंय, काय सांगाल नेमकं?
मी ह्या डाळिंबाला 2020 पासून डाळिंबाची लागवड केलेली आहे. आता माझा हा चौथा बहार असून 2-3 बहारामध्ये मला म्हणावंसं उत्पादन आलं नाही, म्हणजे निघलं समाधानकारक की त्याच्यातलं जे समजा कुठल्या फवारणी घ्यायचा, कुठलं मार्गदर्शन करायचं या गोष्टी माहीत नसल्यामुळे मी एक कन्सल्टंट म्हणून आनंद उबाळे सर शिनादारफळ येथील त्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या वर्षी प्लॉट आणला आणि तो एक्सपोर्ट क्वालिटीचा एकदम बनला. ड्रीपच्या साहाय्याने मी त्याला सेंद्रिय खताचे काही डोस दिले आणि आता म्हणजे स्प्रे एकदम एक्सपोर्ट पद्धतीचे दिल्यामुळे उत्पादन हे चांगल्या क्वालिटीचे आलेले आहे. साधारण 30 ते 32 टन माल निघन अशी माझी अपेक्षा आहे आणि आज मी 95 रुपये रेटने माल दिलेला आहे आणि मी काही बांगलादेशामध्ये पाठवला. आता सध्या माझा जो राहिलेला माल आहे तो केरळ राज्यामध्ये चाललेला आहे.
एकीकडे जर आपण बघितलं तर शेतकऱ्यासमोर नवनवीन संकटं उभा असतात. आता अवकाळी पाऊस झालेला होता, मान्सून पूर्व बघितला आपण, त्याच्यामध्ये ही बाग कशी जपली, त्याच्यापासून काय फटका बागेला बसला होता का?
मी या बागेवर वरून क्रॉप कव्हर टाकलेली होती की नैसर्गिक परिस्थितीवर सामना करायचा असेल तर त्याला कृत्रिम पद्धतीचा वापर करावा लागतो आणि आता शासनाने नेट ही योजना दिलेली आहे, परंतु माझं की कृषी विभागाला किंवा शासनाला आवाहन आहे की शेतकरी 2.5-3 एकरची लागवड करतो, 1 एकरचा खर्च त्याला साधारण औषधाच्या मानाने परवडत नाही, मोठ्या प्रमाणात लागवड करावं लागते. त्यांनी 8 ही टाकले की 1 एकरपर्यंत अनुदान दिलं जाईल. तर माझं कृषी विभाग किंवा शासनाला आवाहन आहे की साधारण 1 हेक्टरपर्यंत फळपिकाला त्याचं संरक्षण करण्यासाठी की त्याचं शेडनेट बनविण्यासाठी अनुदान द्यावं, असं माझं सर्व शेतकऱ्याच्या वतीने आवाहन आहे.
एकीकडे आपण जर बघितलं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं सोयाबीन शेती जी आहे ती मोठ्या प्रमाणावर शेतकरी करतात. मग या सगळ्या सोडून आपण या डाळिंबाकडे कसं वळलात, अशा पद्धतीनं बाग केली पाहिजे, हे सगळं कुठून तुम्ही बघितलं एकदम?
मी म्हणजे माझं पॉलिहाऊस होतं, पॉलिहाऊसवरचं जे पाणी पडतं मी ते विहिरीत घेतलं होतं. विहिरीतनं मी NHMच्या शेततळ्यामध्ये टाकून उत्पादन घेत होतो. पण ह्या पिकांना मला पाणी खूप कमी पडायचं. मग माझ्या डोक्यात असा प्रश्न आला की बाबा डाळिंब हे कमी पिकाचं आणि आवर्षणग्रस्त भागात येणारं पीक आहे. त्याच्यामुळे मी डाळिंब ह्या क्षेत्राकडे वळालो आणि खूप कमी पाण्यात येणारं आणि मोठ्या प्रमाणात आर्थिकदृष्ट्या उत्पादन देणारं पीक असून शेतकरी त्याच्यामध्ये समाधानी राहू शकतो.
आता इतक्या मोठ्या प्रमाणावर तुमचं पीक आलेलं आहे, एक्सपोर्ट तुम्ही करताय, काय भावना आहेत नेमकं? आता चांगलं तुम्हाला उत्पादन देखील मिळणार आहे.
माझ्या भावना म्हणजे की शेतकरी जर समाधानी सुखी राहायचं असेल तर डाळिंब ह्या क्षेत्राकडं आपल्या भूम परंडा आणि dharashiv जिल्ह्यातून वळावं, कारण आपल्या भागात डाळिंब पीक नाही, तेलाचं प्रमाण कमी आहे. कुठलंही पीक मोठ्या प्रमाणात ज्या भागात होतं त्या भागात रोगाचा अटॅक होतो. माझं सर्व शेतकऱ्यांना आवाहन आहे की जर आपल्याला आर्थिकदृष्ट्या सुधारायचं असेल तर आपण डाळिंब ह्या पिकाकडे वळावं.
जर आपण पाहिले तर अगदी अनेक नैसर्गिक आपत्तीचा सामना हा शेतकरी करत असतो, मात्र कुठंतरी आधुनिकतेची कास धरत या शेतकऱ्याने जे आपली डाळिंबाची बाग फुलवली आणि आता ती विदेशात जर आपण पाहिलं तर हा माल एक्सपोर्ट होतोय. त्यामुळे कुठंतरी शेतकऱ्यांनी देखील नवनवीन प्रयोग शेतामध्ये करावे असं आवाहन देखील आता या शेतकऱ्यांनी आपल्याला केलेलं पाहायला मिळतंय. Balaji Survase, Saam TV, Paranda, Dharashiv.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.